नमस्कार मंडळी, एखाद्या कुटुंबातील व्यक्तीचे निधन झाल्यानंतर त्यांच्या बँक खात्यातील पैसे आणि लॉकर मिळवण्यासाठी त्याच्या वारसांना अनेक अडचणी येतात आणि यात होणाऱ्या विलंबामुळे कुटुंबाला मोठा त्रास सहन करावा लागतो. पण आता भारतीय रिझर्व्ह बँकेने एक मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे आणि या नवीन नियमांमुळे मृत व्यक्तीच्या ठेवी आणि लॉकर मधील वस्तूसाठीचे दावे लवकर निकाली काढले जातील. चला तर मग आरबीआयचा हा नवीन नियम नेमका काय सांगतो आणि तो नेमका कसा काम करेल याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. खरं तर आरबीआयने नुकत्याच जारी केलेल्या एका मसुदा परिपत्रकानुसार बँकांना मृत ग्राहकांच्या ठेवी आणि लॉकर बाबतचे दावे फक्त पंधरा दिवसांच्या आत निकाली काढावे लागणार आहेत आणि जर बँकेने या प्रक्रियेमध्ये उशीर केला तर त्यांना मोठा दंड भरावा लागणार आहे. ठेवीच्या सेटलमेंटला उशीर झाल्यानंतर बँकांना बँक दरासह वार्षिक चार टक्के व्याज द्यावे लागेल. तर लॉकरच्या सेटलमेंटमध्ये उशीर झाल्यानंतर प्रतिदिन तब्बल पाच हजार रुपये दंड आकारला जाईल आणि हे सर्व नियम एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. खरं तर या सर्व नियमांचा मुख्य उद्देश ग्राहकांना होणारा त्रास कमी करणे आहे. आणि जर एखाद्या मृत व्यक्तीने नॉमिनीची नोंद केली असेल तर नॉमिनीला फक्त मृत पत्रासह काही सरकारी ओळखपत्रे सादर करावी लागतील आणि बँकेला पंधरा दिवसांच्या आत ती रक्कम द्यावी लागेल. आणि जर नॉमिनी नसेल तर कायदेशीर वारसांना काही अतिरिक्त कागदपत्रे द्यावी लागतील. माहिती देणार हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्पीड चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.